नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. राज्यात 26 जानेवारी 2025 रोजी नवीन जिल्ह्यांची घोषणा होणार आहे. राज्यातील 35 जिल्ह्यांपैकी अनेक जिल्ह्यांचे विभाजन होऊन 21 नवीन जिल्ह्यांची निर्मिती प्रस्तावित आहे. भुसावळ, उदगीर, अंबेजोगाई, मालेगाव, कळवण, किनवट, मीरा भाईंदर, कल्याण, माणदेश, खामगाव, बारामती, पुसद, जव्हार, अचलपूर, साकोली, मंडणगड, महाड, शिर्डी, संगमनेर, श्रीरामपूर, अहेरी या 21 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. 2018मध्ये मुख्य सचिवांच्या समितीने 22 नवीन जिल्हे व 49 नवीन तालुके तयार करण्याचा प्रस्ताव मांडला होता. ठाणे जिल्ह्याच्या विभाजनातून मीरा भाईंदर जिल्ह्याची निर्मिती झाली असून तो 26 जानेवारी 2025पासून अस्तित्वात येईल. महाराष्ट्र निर्मितीच्या वेळी 25 जिल्हे होते. कालांतराने जिल्ह्यांची संख्या वाढत गेली आणि 2014मध्ये ठाणे जिल्ह्यातून पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली होती आणि आज ठाणे जिल्ह्यातून मीरा भाईंदर जिल्ह्याची निर्मिती होत आहे. प्रशासन सुलभ होईल, स्थानिक विकासाला गती मिळेल आणि नागरिकांच्या समस्या अधिक जलद गतीने सोडवल्या जातील या उद्देशाने ह्या नवीन जिल्ह्यांचा निर्मिती झालेली आहे. ही प्रक्रिया पुढील काही वर्षात महाराष्ट्राच्या विकासाला मोलाची ठरणार आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.